हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. मी स्वाती आणि माझ्या युनिक व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी युजली हिंदीमध्ये व्हिडिओज बनवत होती. असाच युजली आठवण केला, विचार केला की मी मराठीमध्ये व्हिडिओ बनवली पाहिजे. मी एक युजली एक मराठी स्टुडंट होते टिल टेन्थ, बट मला कधी कॉन्फिडन्सच आला नाही की मी कधी मराठीत व्हिडिओ बनवू. माझी यूट्यूबवरती पण हिंदीच व्हिडिओज मी बनवते. सो हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे जी मी मराठीत बनवणार आहे. जरी का तुम्ही न्यू असाल माझ्या चॅनलवरती तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि मी कशी मराठी बोलते ही मला सांगा. जरी काही मी चुकली असेल तर प्लीज मला माफ करा आणि मी कुठे चुकले ही पण मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जस्ट तुम्ही माझ्यावरती प्रेम करा. जर काही का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मी नक्कीच नेक्स्ट व्हिडिओ माझा मराठीमध्येच करणार. मी मराठीमध्ये बोलायला प्रयत्न करणार. तुम्ही प्लीज असाच मला सपोर्ट करा आणि मला सांगा की मी कशी बोलते, मी नीट बोलली आहे की नाही. मला कधीच कॉन्फिडन्स आलाच नाही की मी मराठीत बोलू. हा माझा फर्स्ट ब्लॉग असेल मराठीमध्ये. जरी का तुम्ही मला सपोर्ट केला हा व्हिडिओवरती तर नक्कीच मी माझा नेक्स्ट व्हिडिओ, ह्या पुढचे कितीही व्हिडिओ असेल ती मी मराठीमध्ये बोलायला ट्राय करेन. सो thank you, अशीच मला सपोर्ट करा. बाय.